नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. पावसाळ्यात कांदा भजी खायला खूप मजा येते किंवा एरवीही कांदा भजी सगळ्यांची फेवरेट असते. आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी कांदा भजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे. कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत. डाळीचे पीठ घेतलंय, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेले आहे, त्यानंतर ओवा, हळद, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कांदे बारीक चिरून घेऊयात. अशा पद्धतीने पातळ असा कांदा चिरायचा जेणेकरून भजी कुरकुरीत बनते. कांदा चिरून झाला की त्याच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या करायच्या. यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे. ओवा घालायच्या अगोदर त्याला हातावर आधी मळून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला ॲड होतो. आता मी यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद घालत आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याला पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे याला थोडंसं पाणी सुटेल. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता कांद्याला असं चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता मी यामध्ये हळूहळू डाळीचं पीठ घालत आहे. यामध्ये आपल्याला प्रमाणातच डाळीचं पीठ घालायचंय आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण आपण अगोदरच पंधरा ते वीस मिनिटं कांद्याला झाकून ठेवलं होतं, त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे आणि तेच पाणी यासाठी पुरेसे आहे, त्यामुळे त्यामध्ये अजून पाणी घालण्याची आवश्यकता नाही. मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. आता आपण गरम तेलामध्ये भजी फ्राय करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता मस्तपैकी कुरकुरीत खुसखुशीत खमंग अशी कांदा भजी तयार झालेली आहे.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.